केडीएमसी प्रभाग 98 शिवसेना उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि वह्या वाटप कार्यक्रम. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध उद्योगपती शिवसेना उपशहर प्रमुख संजय शेठ गायकवाड यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज कल्याण पूर्वमधील प्रभाग क्रमांक 98 मध्ये शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील नागरी समस्या दूर करण्याच्या मुख्य उद्देशाने त्यासोबतच केंद्राच्या, राज्याच्या लोकहिताच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज या कार्यालयाचं उद्घाटन होऊन पहिल्याच दिवशी शेकडो विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. ढोल ताशांच्या गजरामध्ये या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होऊन अनेक मान्यवरांनी शिवसेना उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र शासन दलित मित्र पुरस्कार प्रधान अण्णा रोकडे, समाजसेवक सुबोध भारत, देवचंद आंबादे, शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, उपशहर प्रमुख संजय शेठ गायकवाड यांनी सुमेध हुमणे यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती प्रतिमा देऊन घटनेला शोभेल असे सर्वच जनसामान्यांसाठी काम करण्याचे आशीर्वाद दिलेत आणि या जनसंपर्क कार्यालयातून अनेक केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळापर्यंतच्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आपण करणार असल्याचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले.
कल्याण पूर्व वार्ड क्रमांक 98 या ठिकाणी उपविभाग प्रमुख सुमेध हुमणे यांनी शिवसेना पक्षाचं कार्यालय या ठिकाणी उभारले. या कार्यालयामधून आज गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे या कार्यालयातून येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी हे या योजनेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक अशा योजना आहेत त्या लोकांच्या घरापर्यंत पोचत नाहीत, त्यांना एक ठिकाण या ठिकाणी मिळणार आहे. त्याबद्दल मी सुमेध हुमणे यांचा धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे इथले सर्व कार्यकर्त्यांचा धन्यवाद देतो. ज्या ज्या अडचणी लोकांना उद्भवतात त्या अडचणी फक्त आणि फक्त शिवसेना कार्यालयातून सोडवल्या जातात. हे गेल्या अनेक वर्षापासून माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना शाखा या प्रत्येक ठिकाणी उभारल्या गेलेल्या आहेत. त्याचंच प्रतीक आज या ठिकाणी शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
उपशहर प्रमुख संजय शेठ गायकवाड यांनी सुमेध हुमणे यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यास आपण भरघोस मतांनी त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पार पाडू असे सांगितले.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्याही आम्हाला जी चालना दिलेली आहे, जी प्रेरणा दिलेली आहे, ते कर्तृत्वानं आज आम्हाला मतलब हुमणे, सुमित हुमणे जे 98 वार्ड क्रमांक जे आज खोलून दिलेला आहे, खरोखर मला अतिशय आनंद वाटतो, खूप म्हणजे बरं वाटतो. कारण इथून काहीतरी त्याच्या गोरगरिबांची सेवा होईल, काहीतरी जाण होईल. आणि आमचा एकच ध्येय आहे, फक्त 20% राजकारण, 80% समाजकारण, हे आमचं ध्येय आहे. परंतु एक ईश्वराला सांगतो, आमचा जोही उमेदवार देणार आम्ही द्यायचं, त्याला निवडून द्यायची जबाबदारी आमची असणार.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कल्याण पूर्वेतून आपण महेश गायकवाड यांना निवडून आणण्याच्या शुभेच्छा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा रोकडे आणि उपस्थित महिलांनी दिल्या.
कल्याण पूर्वमध्ये त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वातावरण जोरात चालू आहे आमदारकीसाठी. त्याचप्रमाणे आमच्या कल्याण पूर्व विभागामध्ये सुद्धा विधानसभेचं वातावरणसुद्धा भावी आमदारही पुष्कळ होत चाललेले आहे. जे जे भावी आमदार आहेत त्यांनी खेड्यापाड्यामध्ये ज्या ज्या वेळेला महिलांवर, पुरुषांवर, विभागावर ज्यावेळेला अन्याय अत्याचार होतात धावून जाणारे भावी नगरसेवक आमदार पाहिजेले आहे. त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक आता येणाऱ्या विधानसभा झाल्यानंतर ना महापालिकेचं इलेक्शन आहे आणि महापालिकेच्या इलेक्शनमध्ये होऊ इच्छिणारे आमचे सुमित हुमणे तो सुद्धा त्या रेसमध्ये आहे. इथे आमदारकीमध्ये आमचे महेश गायकवाड सुद्धा रेसमध्ये आहे आणि ह्या रेसमध्ये राहणाऱ्यांनी काम करावा. ज्याप्रमाणे आत्ताच सुबोध भारतने बाबासाहेब आंबेडकरांची त्यांच्या ऑफिसला मूर्ती दिलेली आहे, त्या मूर्तीचं स्मारक म्हणजे मूर्तीकडे पाहून या विभागातील विद्यार्थीसुद्धा उच्च शिक्षित व्हायला पाहिजे, शिक्षण मोठं व्हायला पाहिजे, तर त्या मूर्तीचा फायदा आहे. शो म्हणून राहू नका. आज आगरी समाजाच्या यांची मुलगी आता डॉक्टर झालेली आहे, दुसरी मुलगीसुद्धा एक डॉक्टर होत आहे आणि मुलगा आर्किटेक्ट इंजिनियर झालेले आहे. मी ज्यावेळेला आगरी समाज पाहिला होता लंगोटीमध्ये पाहिला, शेतकरी म्हणून पाहिला, पण बाबासाहेब फुलेंच्या विचारातून मुलांना शिक्षण दिले. हे जास्त शिकले नाही आहे आगरी, पण मुलांना शिक्षण देऊन मोठे करतात, ते बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार होत आहे. त्याप्रमाणे सुमित हुमणेंनी सुद्धा या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन देण्यासाठी वह्या दिलेल्या आहे. त्या वह्याचा उपयोग आमचे महेश गायकवाड चांगले सहकार्य आहे, दोघे मित्रच आहे आणि या ठिकाणी जे जे चांगले कामं होतील महेश गायकवाड पुढे राहत असतो. यापुढे होणाऱ्या भावी आमदारकी आणि आमदारकी नगरसेवकमध्ये लोक चांगले निवडून द्यावा अशी विनंती आहे. जय भीम, जय भारत.
पासून अमराईमध्ये विजयनगरमध्ये आमची इच्छा होती की स्वतःचं ऑफिस खोलावं. खूप इच्छा होत्या, तक्रारी होत्या, काही तक्रारी आम्ही केल्या आहेत का महेशदादांकडे सगळ्या तक्रारी आमच्या केलेल्या. महेशदादांनी खूप काही चांगलं काम केलेलं आहे का आज त्यांनी आम्हाला हक्काचं सुमित दादा, संजय दादा, महेश दादा यांनी आम्हाला हक्काचं हे करून दिलेलं आहे ऑफिस. आज एवढा असा गर्व होत आहे की आज एवढे मोठे माणसं आमच्या मागे जर असतील तर आम्ही लेडीज कधी मागे हटणार नाही आणि महेश दादाला आमदार केल्याशिवाय राहणार नाही. आमची इच्छाच आहे की दादानी असे गोरगरिबांचे कामं करावं. आज बरेचसे आम्ही तक्रारी घेऊन दादांकडे जातो, दादा आमच्या वार्डात असं, दादा असं तसं आम्ही नेहमी बोलत असतो. पण आज महेश दादानी जे काम केले ना, आम्हाला हक्काचं घर म्हणून आणि हक्काचं माहेर म्हणून आमचं हे काम केलेलं आहे दादा. सुमित दादांचं, संजय दादांचं, सगळ्यांचा आम्ही एवढा आभार मानतो की आज आमच्या सर्वसामान्य लेडीजला पुढे आणताय ते दादामुळे आमचं नाव रोशन होतंय. तर दादांना एवढाच आशीर्वाद आहे का सगळ्यांनी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि आमदार करावा, ही आमची इच्छा आहे. नमस्कार दादा.
जय महाराष्ट्र.
या भव्य दिव्य कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड, उपशहर प्रमुख तथा प्रसिद्ध उद्योगपती संजय शेठ गायकवाड, तालुका प्रमुख रोशना पाटील, माजी नगरसेवक देवानंद गायकवाड, ज्येष्ठ समाजसेवक रोकडे, समाजसेवक सुबोध भारत, उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, विभाग प्रमुख शंकर पाटील, विभाग प्रमुख मनोज बेळमकर, उपशहर संघटक विद्या कुमावत, उपशहर संघटक शाहीन मुल्ला, विभाग संघटक नीना बेळमकर, शिवसैनिक ज्योतिराम राऊत, संतोष नवले, मनीष बनकर, देवा काळे, अमोल गायकवाड, विजेंद्र भवार, मीनाताई मुठे, वंदना तांबे, सीमाताई सोनवणे, वैशाली ठाकूर, जोशना मोंडकर, सुजाता शिंदे विभाग संघटक व युवासेना कृष्णा पाटील उपविभाग प्रमुख शाखा संघटक, किरण कदम शाखा संघटक, त्यासोबतच बहुसंख्येने शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, शिवसैनिक तसेच शेकडोच्या संख्येने नागरिक आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. शरद शिंदे, Aadiraj media, कल्याण.